Pachora इथल्या नामांकित पाचोरा पीपल्स सहकारी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड Pachora इथे Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय Pachora इथल्या वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली आहे. या भेटीनिमित्तानं विद्यार्थ्यांना बँकेत चालणारे दैनंदिन बँकिंग व्यवहाराचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आली आहेत. या भेटीदरम्यान बँकेत बँक अकाउंट काढण्यापासून ते सेव्हिंग अकाउंट, फिक्स डिपॉझिट, कर्ज योजना, कर्ज देणं घेण्याच्या पद्धती, banking, NEFT, KYC, banking software तसंच प्रत्यक्ष बँकेचे दैनंदिन काम कशा पद्धतीनं चालतं यासंबंधी विनोद संघवी आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केलंय. या बँक भेटीसाठी बँकेचे CEO RS Patil, Shankar Usare, GM Sushant More, Prashant Dahivedkar, bank manager Verma, Ravi Joshi आणि इतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक विभागाची माहिती दिली आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर शिरीष पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले तसंच उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर JV Patil यांनी शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक योगेश पुरी, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर SB Tadvi, प्राध्यापक अक्षय शेंडे हे उपस्थित होते. तसंच या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार CA प्राध्यापक सरोज अग्रवाल यांनी केलंय. यासाठी महाविद्यालयातील वाणिज्य विभागातील 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलंय. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora.